नमस्कार, मी किशोरी अंबिये. काही वर्षांपूर्वी मी ठाण्यात शिफ्ट झाले. Thane, it seems to be a smart city, city of lakes. तर मला असं वाटतं की नुसतं ठाणेच नाही तर महाराष्ट्र अख्खं स्मार्ट स्टेट झालेलं आहे. कारण मला हे सांगायला अतिशय आनंद होतो आहे की इथे तुम्हाला बुलेट ट्रेनचं जर माहितीच आहे, पण इथे आपलं समृद्धी महामार्ग, अटल सेतू हे सगळे किती भराभर ही कामं झाली. म्हणजे ह्या 2.5 वर्षात ही इतकी प्रगती म्हणजे it was next to impossible. But मला खरंच या गव्हर्नमेंटच्या, I am thankful to them की या गव्हर्नमेंटने खूप पटापट आणि खूप भारी काम केलं आहे आणि मला खरंच त्यांचे आभार मानावेसे वाटतात. इकडचे रोड्स, मी म्हणते की इकडचे रोड्स जे पटापट, ब्रिजेस म्हणा, रोड्स म्हणा, इतके बराबर होत आहेत. मेट्रोचं काम जे इतकी वर्ष खोळंबलं होतं ते ह्या गव्हर्नमेंटनी सुपरफास्ट गतीने, म्हणजे जशी मेट्रो तसं सुपरफास्ट गतीने हे काम कंप्लीट केलं आहे. आणि लवकरच आता काही थोडंसं अगदी म्हणतात ना, हत्ती गेला आणि शेपूट बाकी आहे, ते मला वाटतं आता लगेच एक 2-3 महिन्यात होऊनच जाईल. तर मला हे सांगण्यात अतिशय आनंद होतोय की मी ह्या महाराष्ट्राची कन्या आहे आणि ह्या स्मार्ट स्टेटची कन्या आहे. तर मला भरभरून बोलावंसं वाटतं आणि अभिमान वाटतो या महाराष्ट्राचा आणि ह्या महाराष्ट्राच्या आत्ता सध्याच्या गव्हर्नमेंटचा. Hats off to them.